नवी मुंबईतील अभिग्यान कुंडू याची एकोणीस वर्षीय वयात अखिल भारतीय क्रिकेट संघात निवड झाली आहे. पुढील आठवड्यात ऑस्ट्रेलियात होणाऱ्या टेस्ट आणि वन डे सिरीजसाठी त्याची निवड झाली आहे. अभिग्यानने वयाच्या पाच वर्षापासून क्रिकेटमध्ये प्रावीण्य मिळवले आहे आणि गेल्या अकरा वर्षापासून त्याने चेतन जाधव यांच्याकडून क्रिकेटचे धडे घेतले आहेत. त्याने आतापर्यंत सहाशेहून अधिक सामने खेळले असून तीस हजार धावा केल्या आहेत. अभिग्यान कुंडूच्या भारतीय संघात निवडीसंबंधी प्रशिक्षक चेतन जाधव यांनी सांगितले की, भारतीय संघात निवड होणे हे अभिग्यानचं स्वप्न आहे. माझ्या क्रिकेट अकादमीच्या माध्यमातून चाळीस वर्षात अनेकांना प्रशिक्षण दिलं आहे आणि आज भारतीय संघात निवड होईल असा खेळाडू तयार करणे हे स्वप्न साकार झाले आहे, असं चेतन जाधव यांनी स्पष्ट केले. अभिग्यानने आपल्या निवडीसंबंधी बोलताना सांगितले, चेतन जाधव सरांनी आणि मी केलेल्या मेहनतीच्या जोरावर भारतीय संघात निवड होणे हा एक मोठा आनंद आहे.
सर, काय सांगाल, आज तुमचा एक विद्यार्थी अंडर नाईन्टीनमध्ये इंडियाचे सिलेक्ट झाला आहे, किती अं, तुम्हाला अभिमान वाटतो, काय त्याच्याबद्दल?
मला खूप आनंद झाला आहे, कारण मी अ, हा पाच वर्षाचा असताना माझ्याकडे आला. दोन हजार दोनला मी नवी मुंबईमध्ये सुरुवात केली कोचिंगची. माझं चाळीस वर्षाचा क्रिकेट एक्सपिरियन्स आहे. मी द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर सरांचा स्टुडंट आहे आणि अ, अ, सरांकडे मी अ, चार वर्ष होतो. मला बोलायचं आहे की अ, मला एक इंडिया प्लेअर घडवायचा होता आणि त्या उद्देशानं अ, उद्देशानेच मी चालू केलं. अ, माझं चाळीस वर्षाचा मी पूर्ण एक्सपिरियन्स लावून हा अभिज्ञान कुंडू बनवला आहे, जो आज ऑस्ट्रेलियाबरोबर वन डे सिरीज आणि टेस्ट सिरीज खेळायला जातो आहे. मला एवढा आनंद झाला आहे की माझा जो हा फॉर्म्युला आहे म, अ, अ, दिवसभर प्रॅक्टिसचा, अ, सकाळी दहा ते रात्री नऊ, बारा तास प्रॅक्टिसचा जो फॉर्म्युला आहे तो सक्सेस झाला आहे आणि ते मला अ, खूप अ, अभिमानासारखं वाटतंय. हा पन्नास लाख बॉल खेळला आहे, ह्याच्या एकशे एकोणीस सेंचुरी झाल्यात, अ, चौदा द्विशतक आहेत, अ, आठ वेळा तो द्विशतक not out आहे, दोन चारशे मारलेत त्याने, दोन तीनशे मारलेत आणि एकाच दिवशी त्याने पाचशे बावीस रन मारलेत. अ, हॅरिसला, गाईसला किंवा सिलेक्शन ट्रायल्स मॅचला मुंबई तो अ, खूप चांगला अ, अ, खेळ आहे. अ, तो मुंबई ए डिव्हिजन खेळतोय डी वाय पाटीलकडून अ, आणि अ, अ, मुंबईसाठी त्याने अ, अ, चांगला परफॉर्मन्स केला आहे. Under sixteen India high performance camp attend केला आहे त्याने एन सी एचा आणि under nineteen high performance camp तो अ, इंडियाचा आत्ता जस्ट करून आला आहे आणि त्याचं सिलेक्शन पुढे झालं आहे.
सर, जेव्हा तो आला, पाच वर्षाचा असताना आला आणि आता त्याच्यामध्ये किती फरक आहे आणि काय जाणवतं?
तो ज्यावेळेला पाच वर्षाचा असताना आला, ज्या ज्या वेळेला मी त्याची पहिली इंटरव्ह्यू घेतली, त्यांच्या पॅरेंट्स आणि त्याची नेट्समध्ये त्याला मी ज्यावेळेला बघितलं त्याच वेळेला मी बोललो की हा इंडिया खेळणार. मग मी तो रे व्हिडिओ अजूनही ठेवला आहे माझ्याकडे.
पहिला ज्या वेळेला तो आला त्यावेळेला आणि त्याच्यानंतर जे त्याचं ॲग्रेशन मी बघितलं तर खूप छान आहे. आत्तापर्यंत त्याचे सातशे सिक्स आहेत आणि चार हजारच्या वरती त्याने बाउंड्रीज मारल्यात.
तु- तुमच्याकडे आपण त्याला अ, काही बुकमध्ये सुद्धा त्याचं नाव आहे, ते कोणते कोणते काय?
अ, त्याचं अ, ज्यावेळेला त्याने शंभर शतकं पूर्ण केली त्यावेळेला इंडियाज बुक ऑफ रेकॉर्डला त्याचं नाव आलेलं आहे आणि अ, त्याने हा वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. म्हणजे वयाच्या चौदाव्या वर्षी त्याने अ, शंभर शतकं पूर्ण केली आहेत आणि माझ्यासाठी खूप प्राऊड फील आहेत. ही सगळी शतकं टुर्नामेंटची आहेत आणि प्रॅक्टिस मॅचची नाही आहेत आणि मला असं वाटतं की ही शतकं त्याची खरंच अ, खूप मोलाची आहेत जी त्याने मारली आहेत. त्याने सहाशे एकाहत्तर मॅच खेळला तो आणि तीस हजारच्या वरती त्याने रन्स केलेत.
तर तुम्ही अ, रणजी सुद्धा खेळले, अंडर नाईन्टीन सुद्धा खेळले. आज तुमचा एक विद्यार्थी जाते, कसं वाटते, काय भाव काय?
मी मला मी मी अंडर नाईन्टीन नॅशनल खेळलो आहे आणि रणजी ट्रॉफीसाठी मी कॅलकटा आणि गोवा अ, ह्या दोन ठिकाणी होतो. माझं रणजी ट्रॉफीचं झालं नाही, पण मला अ, खूप अभिमान वाटतोय की हा इंडिया इंडियासाठी जातोय आणि अ, खूप बरं वाटतंय. म्हणजे आचरेकर सर जर आज अ, हयात असते तर त्यांनी याला खूप आशीर्वाद दिला असता, अ, कारण आचरेकर सरांनी माझं अ, कॉलेजच्या फीज म्हणा, मी खूप गरीब होतो, त्याच्यामुळे ब बऱ्याचशा कोचेस लोकांनी मला हेल्प केली, तर ते सगळे प्राऊड फील कर केलं असतं. आणि thank you यांनी माझं नाव खूप अ, रोशन केल्याबद्दल.
अ, मेरा करियर चालू हुआ जब मैं पाँच साल का था. पाँच साल से मैं अ, चेतन यादव सर के पास हूँ. जब मैं पाँच साल का था तब मैं चेतन यादव सर के इधर एकेडमी ज्वाइन किया और अभी मेरे को सर के साथ ग्यारह साल हो गया. तो तब से लेके अभी तक मतलब बहुत मेहनत किया और बहुत प्रैक्टिस सेशंस हुए हमारे साथ में और इतना बड़ा लेवल खेलने के बाद भी सर मेरे साथ है और सर मेरे को सपोर्ट करते हैं तो मेरे को बहुत अच्छा फील होता है. और क्रिकेटिंग जर्नी तो ऐसे देखा जाए तो बहुत बड़ा है, क्योंकि सिक्सटीन भी स्टेट खेला, नाइनटीन भी स्टेट खेला और ऐसे अ, बहुत सारे कैंप्स भी अटेंड किए. तो क्रिकेटिंग जर्नी तो बहुत बड़ा है और अभी सीरीज आ रहा है इंडिया ऑस्ट्रेलिया का, उसमें भी चांस मिला है खेलने को मेरे को ओ डी आई और टेस्ट, तो उसमें मैं अच्छा परफॉर्मेंस करने को देखूंगा.
तो बाहर खेलने के लिए जाते थे इंडिया में सर के साथ, तभी कैसा फील होता था आपको जब मुंबई से बाहर जा रहे, घर से बाहर जा रहे, कैसा फील होता था?
और मेरे को अच्छा फील होता था क्योंकि मैं navi mumbai से बाहर जाऊंगा खेलने को तो मेरे को एक अच्छा फील होता था, क्योंकि हर जगह के विकेट्स अलग अलग रहते हैं, एटमॉस्फेयर अलग अलग रहता है, अलग अलग प्लेयर से हम लोग को खेलने को मिलता है, अलग अलग वैरायटीज रहते हैं प्लेयर्स के, तो उन सबसे खेलने में और कॉम्पिटिशन में आने के लिए और चैलेंजेस एक्सेप्ट करने के लिए मेरे को बहुत अच्छा लगता था. और मेरे को अच्छा भी फील होता था कि मुंबई से बाहर जाने के मतलब खेलने का मेरा सपना ही था इंडिया खेलने का, तो अभी एक स्टेप पूरा हुआ है और अल्टीमेट गोल तो बहुत बड़ा है, तो वो कैसे पूरा आएगा वो मैं देखूंगा.
अभी आप क्रिकेट तो खेलते हैं, लेकिन उसके साथ साथ पढ़ाई का कैसे करते हैं, वो कैसे बताएंगे?
अ, पढ़ाई का मैं सुबह सुबह मतलब अ, जल्दी उठ के ऐसे नहीं तो रात भर ऐसे प्रैक्टिस के बाद, आफ्टर प्रैक्टिस, क्योंकि मॉर्निंग मेरा टेन टू लेके रात के नाइन बजे तक प्रैक्टिस ही रहता है. तो उसमें जैसे सुबह सात बजे उठ के कभी पढ़ाई कर लिया या शाम को आफ्टर प्रैक्टिस पढ़ाई कर लिया, तो ऐसे स्टडीज़ का मैनेज होता है.
तो अभी प्रैक्टिस में आने के बाद आप स्कूल का टाइम कैसे मैनेज करते हैं? स्कूल कभी जाते हैं फिर आप?
अ, स्कूल तो जाना नहीं हुआ क्योंकि छः साल से मैं स्कूल नहीं गया और अभी कॉलेज में हूँ इलेवेंथ स्टैंडर्ड के लिए, तो स्कूल और कॉलेज दोनों मतलब नहीं गया. फिफ्थ स्टैंडर्ड का था, उसके बाद से मैंने होम स्कूल चालू किया और उसके बाद से मैं सर के साथ ही हूँ.
सर ने आपको कितना मेहनत करवाया, कैसा, उसके पीछे कितना हाथ है सर?
सर का मतलब पूरा ही हाथ है, क्योंकि सर ने सुबह से लेके शाम तक मेरे साथ ही सर रहते थे और किधर भी जाते थे हम लोग दोनों साथ में ही रहते थे और सुबह से लेके दस बजे से लेके रात के नौ बजे तक सर ही साथ में रहते थे और सर ही बहुत प्रैक्टिस करवाते थे.
सर के साथ साथ जो फैमिली, आपके मम्मी पापा और अदर फैमिली, उसका कैसा सपोर्ट रहा आपको?
उसका बहुत अच्छा सपोर्ट था, मम्मी पापा का बहुत अच्छा सपोर्ट था, क्योंकि मम्मी ने मेरे लिए जॉब सेक्रीफाइस किया था और अभी मम्मा ने रिसेंटली वापस जॉब ज्वाइन किया, एक एन जी ओ है उससे वर्क करती है मम्मी और वो मतलब N M M C school के बच्चे लोग को देखते हैं अभी फ़िलहाल, तो मम्मी वो एन जी ओ में है और मम्मी और पापा का सपोर्ट बहुत अच्छा था और दादा दादा और दादी का भी सपोर्ट बहुत अच्छा था.
क्रिकेट में आपको अ, मतलब क्या क्या करते हैं अभी, बैटिंग, बॉलिंग?
अ, मैं विकेट कीपर और लेफ्ट हैंडेड बैट्समैन हूँ.
आपका नाम क्या है?
मेरा नाम अभिज्ञान कुंडू है.
उम्र क्या है?
सोलह साल.
Loknayak news.